बॅटरी आहे. ह्याला शंभर ते एकशे वीस किलोमीटरचा ॲव्हरेज आहे. नंतर जे चार्जर आहे त्याला थ्री इयर्सची वॉरंटी आहे. ह्याला थ्री इयर्सची वॉरंटी आहे. पुढचं आपण त्याला दिलेलं आहे जे ब्लूटूथ सिस्टीम आहे, हे सगळं पुढचं प्रोव्हिजन आपण गाडीला दिलेलं आहे.
अ, सर्वप्रथम आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. आणि आपण अ, इले इलेक्ट्रिक शोरूमला आलेलो आहे बाईकला. तर ह्या गाडीविषयी आपल्याला थोडीशी माहिती जाणून घ्यायची आहे, ती तुम्ही सांगावी सर्वप्रथम.
चालेल. आपले मेन म्हणजे बिगॉस कंपनी ही R R K R R केबलला related आहे. आर आर केबल ही नाईन्टीन एटी सिक्समध्ये कंपनी आली होती. हा त्याचा सब ब्रँड म्हणून दोन हजार ट्वेंटी टू थाउजंड ट्वेंटीमध्ये त्यांनी इलेक्ट्रिक बाईक लॉन्च केली होती. मेन म्हणजे या गाडीमध्ये तीन व्हेरियंट आहे. एक ई एक्स मॉडेल आहे, एक टू पॉईंट झिरो आणि एक मॅक्स. तिन्हीमध्ये फरक आहे बॅटरीचा. जे ई एक्स आणि टू पॉईंट झिरोमध्ये आहे ते लिथियम फॉस्फेट बॅटरी आहे आणि जी मॅक्स आहे त्यात लिथियम आयनची बॅटरी आहे. त्यानंतर जेव्हा आपण तुम्हाला आधी बॅटरीची सगळी माहिती मी हे हे करतो, त्यांना येऊन द्या पुढं. ई एक्स मॉडेल आहे, करू चालू. हा एक ई एक्स मॉडेल आहे. यामध्ये ही बॅटरी आहे ते लिथियम फॉस्फेटची बॅटरी आहे. ह्याला ॲव्हरेज पडतो सिक्स्टी टू एटी किलोमीटर्स. त्यानंतर ह्याला तीन थ्री इयर्स नाही तर थर्टी सिक्स थाउजंड किलोमीटरची वॉरंटी आहे आणि extended warranty five years to fifty thousand kilometres आहे. त्यानंतर ही बॅटरी रिमुवेबल पण आहे. तुम्ही जेव्हा सोसायटीमध्ये राहतात, कुठं बाहेर राहत असाल, तर मग ते घरी घेऊन जायचं असेल चार्जिंग करण्यासाठी, तर त्याचे प्रोव्हिजन आपण दिलेलं आहे. तुम्ही हे काढून हा फक्त सॉल्ट हे वायर फक्त मागं केला आणि ही पट्टी काढली तर तुम्ही बॅटरी काढून घरी जाऊन चार्ज करू शकता. ही ई एक्स मॉडेल आहे. तर आहे फक्त बॅटरीचं हाईटमध्ये, कारण त्याचा ॲव्हरेज आहे नाईंटी टू हंड्रेड किलोमीटर्स. त्यानंतर जे आपण मॅक्समध्ये बघायला गेलो, हे जी ही बॅटरी आहे त्याची लिथियम लिथियम आयनची बॅटरी आहे. ह्याला शंभर ते एकशे वीस किलोमीटरचा ॲव्हरेज आहे. नंतर जे चार्जर आहे त्याला थ्री इयर्सची वॉरंटी आहे. ह्याला थ्री इयर्सची वॉरंटी आहे. मेन म्हणजे या गाडीला सेफ्टी, आपण मेन आहे ते सेफ्टीवर फोकस जास्त केलेला आहे. मेन म्हणजे सेफ्टी कसं, जेव्हा तुमची गाडी उन्हामध्ये असते, गाडी हीट होते, त्या साईडला आपण दोन्ही गाडीच्या दोन्ही बाजूला एक्झॉस्ट फॅन दिलेला आहे. म्हणजे साईडला एक एक्झॉस्ट फॅन दिलेला आहे दोन्ही बाजूला. म्हणजे तुमची गाडी उन्हामध्ये उभं राहिली, काय झालं, गाडी हीट झाली तर ते एक्झॉस्ट फॅन चालू होऊन ते पूर्ण हीट बाहेर काढून घेणार. त्याच्यामुळं गाडी जेव्हा उन्हात असते एक्स स्फोट होत नाही. बाकीच्या गाड्या कसं ते उन्हामध्ये हीट होतात, मध्ये गाड्या स्फोट होतात बऱ्यापैकी. ती सेफ्टी आपण या गाडीमध्ये दिलेली आहे. त्यानंतर
जो फॅन आहे तो थंड करण्याचं काम करतोय बॅटरी.
येस, हां, थंड केलं तर मग गाडी हीट होणार नाही. ते हीट झाल्यामुळे ते गाडी जास्त जास्त स्फोट होतात. त्यानंतर आपण जेव्हा गाडी चालू करतो, मे सिम्पल फीचर्स दिले म्हणून त्या गाडीला मेंटेनन्स कमी आहे. त्यानंतर तुम्ही जेव्हा गाडी चालू करता तेव्हा इथं डी टू ईला तुम्हाला तुमची गाडी इको मोडला किती जाणार आहे आणि स्पोर्ट्स मोडला किती जाणार आहे हे तुम्हाला ॲप्रॉक्स इथं दिसणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला ते जेव्हा गाडी कुठे तुम्ही दहा टक्के असली, वीस टक्के आहे, तुम्हाला हां माहिती आहे की एवढं किलोमीटर गाडी जाणार आहे, आपण इथं इथं चार्ज करायला पाहिजे, हे तुम्हाला इथं दिसणार आहे गाडीला मेन म्हणजे. त्यानंतर आपण जे खाली मेन म्हणजे गा याच्या खाली आपण त्याला डिग्गी दिलेली आहे, म्हणजे तुम्ही इथं चार्जर बिर्जर सगळं इथं ठेवू शकता या या स्पेसमध्ये. त्यानंतर इथं तुम्ही बाकीच्या गाडीमध्ये कसं आहे, तुम्ही चार्जिंग पॉईंट पण इथं तुम्हाला दिलेला आहे गाडीला, म्हणजे तुम्हाला गा बॅटरी काढून चार्ज नाही करायचं असेल तर तुम्ही इथं डायरेक्ट चार्ज करू शकता. चार्जरला पण तुम्हाला थ्री इयर्सची वॉरंटी आहे, काय प्रॉब्लेम आला तर डायरेक्ट कंपनीकडनं रिप्लेस मिळतो आणि कंपनीकडनं रिप्लेस ऑन the spot मिळतो. म्हणजे तुमच्या चार्जरला इश्यू आला, आपण डायरेक्ट शोरूममध्ये चेक करतो आणि ऑन the spot तुम्हाला चार्जर आम्ही रिप्लेस करून देतो. ही सर्व्हिस कंपनीकडनं खूप फास्ट मिळते आपल्याला. बाकीच्या कंपनीमध्ये लवकर मिळत नाही, ते त्यांचा प्रोसेस असतो, हे असतो. तुमचा आम्ही एक छोटासा प्रोसेस असतो पंधरा ते वीस मिनिटाचा, तो प्रोसेस आम्ही करून घेतो आणि डायरेक्ट तुम्हाला गाडी आम्ही ऑन the spot तुम्हाला वॉरंटी रिप्लेसमेंट देतो. बॅटरीचा पण सेम तसंच आहे, इश्यू आला आपण कंपनीने हे करतो, कंपनीकडनं आपल्याला दुसरी बॅटरी लगेच अवेलेबल होती तुमच्या ह्याच्यासाठी. बाकी गाडीमध्ये विषय असा आहे की आपण नाही त्याला टचस्क्रीन दिलं आहे, नाही त्याला बाकीचे काय एक्स्ट्रा फीचर्स दिलेलं आहे. प्रोव्हिजन पुढचं आपण त्याला दिलेलं आहे, जे ब्लूटूथ सिस्टीम आहे, हे सगळं पुढचं प्रोव्हिजन आपण गाडीला दिलेलं आहे. त्याच्यासाठी कसं आहे, गाडीला कधी काय प्रॉब्लेम आला तर तुम मेंटेनन्स म्हणजे आपण जे म्हणतो मेंटेनन्स गाडीला लो आहे, त्याला नाही डिस्क आपण त्याला ड्रम ब्रेक ड्रम ब्रेक दिलेला आहे, हे सगळं, त्यामुळे त्या गाडीला तुम्हाला मेंटेनन्स कमी येतो. वर्षभरात तुम्हाला फक्त दोन सर्व्हिसिंग असतात, ते एक फ्री असतो, एक पेड असतो. बाकीच्या तुम्हाला वर्षभरात काही सर्व्हिसिंग येत नाही गाडीला. बाकी त्यानंतर गाडीला काय प्रॉब्लेम आला छोटासा तरी, त्यानंतर तुम्ही इथे एक रिसेट बस बटन असतो, ते छोटं बटन तुम्ही प्रेस केला तर गाडी अखंड रिसेट होते. एक छोटासा एरर बिरर काय आला त्याच्यामुळे ते बाकी काय गाडीला बेस्ट आहे. जे ई एक्स मॉडेल आहे त्याला एटी टू हंड्रेड किलोमीटरचा रेंज आहे, सिक्स्टी सिक्स्टी टू एटी किलोमीटरचा रेंज आहे. जे टू पॉईंट झिरो आहे त्याला नाईंटी टू हंड्रेडचा रेंज आहे आणि जे मॅक्स मॉडेल आहे त्याला शंभर ते एकशे वीसचा रेंज आहे. हा ऑन रोड गाडी देते. कस कंपनीचा जे ॲव्हरेज आहे ते जास्त वेगळं आहे. का जे ऑन रोड कस्टमर फीडबॅक जे आम्ही आपण बोलतो ते कस्टमर फीडबॅक आपलं जे आहे ते कंप ते आम्ही तुम्हाला रिअलमध्ये सांगतो आहे.
वगैरे फक्त एकच आहे, आणखीन किती तर
नाही, आपल्याकडे टोटल सेवन कलर्स आहे मॅक्स टू पॉईंट झिरो आणि मॅक्समध्ये.
हां, मग तेच सांगा, ह्याच्यात चालू करा. तर आत्ता ही गाडी आहे इलेक्ट्रिकमध्ये, तर ह्याच्यामध्ये आत्ता किती कलर आहेत ह्या मॉडेलमध्ये?
टोटल आपल्याकडे तीन मॉडेल आहे. जे ई एक्स आहे त्याला चार कलर आहे, व्हाईट, ब्लॅक, मॅट ब्ल्यू आणि ऑलि ऑलिव्ह ग्रीन, हे चार कलर आहे. आणि जे टू पॉईंट झिरो आणि मॅक्समध्ये मग आपण बघायला गेलो तर त्याला जास्त आहे, सात कलर्स आहे. तुम्ही आता ग्रीन, व्हाईट, त्या matte green, matte red, yellow, blue असे सात कलर आपल्याकडे आहे त्यामध्ये.
सर्वसाधारण नाही म्हटलं तर ही जी एक प्राईस काय आहे आता?
जे ऑन रोड आपण बघायला गेलो, ऑल ओव्हर डिस्काउंट मायनस करून, तर जे ई एक्स मॉडेल आहे ती एक लाख पाच हजारपर्यंत जाते, जी टू पॉईंट झिरो आहे ती एक लाख तीस हजारपर्यंत जाते आणि जी मॅक्स आहे ती एक लाख पस्तीस हजारपर्यंत जाते. हे आता फुल डिस्काउंट प्राईस आपण आत्ता करून दिलेलं आहे या सीझनमध्ये.
आत्ता गणपती उत्सव येतात किंवा पंधरा ऑगस्ट येतात, ह्या निमित्ताने तुमच्याकडे काय ऑफर आहेत का?
त्याचे ऑफर्स गणपतीचे एक दहा दिवस आधी येऊन जाईल. जे आत्ता जे जे एक तारखेपासून ते पंधरा ऑगस्टपर्यंत आपण जे डिस्काउंट आहे तो हा ठेवलेला आहे. म्हणजे गाडीचं ओरिजिनल प्राईस आहे ते जास्त आहे खरं, म्हणजे आपण असं बघू गेलो तर ई एक्स आहे ती एक बारा आहे, तर ते आपण आता डिस्काउंटमध्ये तुम्हाला एक पाचला देतो आहे.
हां, हे झालं आपल्या प्राईजविषयी. आपल्याकडे हे फायनान्स वगैरे काय आहे का, आणि आहे तर ती कमीत कमी किती रक्कम या ठिकाणी भरली पाहिजे?
आता आपल्याकडे नाही बोलतो तीन चार प्रकारचे फायनान्स आहे. इको फायनान्स आहे, बजाज फायनान्स आहे, हिरो फायनान्स आहे, I D I D F C आहे, चार प्रकारचे आहे. तर तुमचे जर डॉक्युमेंट्सचं सिव्हिलचं सगळं चांगलं असेल तर तुम्हाला six eighty ninety ninety five पर्सेंटपर्यंत loan approval होतो, तर तुमचं ते सगळं डि सिव्हिलवर डिपेंड आहे.
म्हणजे जसा तुमचा सिव्हिल स्कोअर आहे त्यावरती ते सर्व अवलंबून आहे.
हो, हंड्रेड पर्सेंट पण लोन होतो, खरं तुमचं सिव्हिल बघून, सिव्हिलवर सिस्टीममध्ये जेवढं अप्रुव्हल येणार आहे त्याच्यावर डिपेंड आहे.
आणि हे जे तुमचं शोरूम आहे इलेक्ट्रिक, तर हे शोरूम आहे ते कुठं आहे ह्या?
हा शोरूम आपलं सातारामध्ये बॉम्बे रेस्टॉरंट तिथं खेड म्हणून क्रिस्टल होंडा शोरूमच्या साईडला बिगॉस राम ऑटो म्हणून आहे.
हां,
आणि आपले असे अजून एक शोरूम कराडला पण आहे, राम ऑटो कर राम ऑटो म्हणूनच.
तर या ठिकाणी ही येण्याचा पत्ता या, तुम्ही अवश्य या ठिकाणी भेट द्या आणि ही इलेक्ट्रिक गाडी आहे ती घेऊन जावा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण त्याला थोडंसं दुर्लक्ष झालं आपलं, तर ती म्हणजे मोटर किंवा बेल्ट वगैरे चेंज, हे थोडक्यात आपल्याला सर्वात दुर्लक्ष झालेलं आणि सर्वांचा असा एक पॉईंट असलेलं एक आकर्षण सांगतो.
ते मेन म्हणजे मोटरचं काय असतं, आपल्या गाडीला मोटर म्हणजे चेन नाही, नाही त्याला बेल्ट दिलेला आहे, आपण टायरमध्ये मोटर फिट केलेलं आहे.
हां,
म्हणजे परत ते कसं आहे की परत त्याला चेन दिला, बेल्ट दिला, त्याला पण मेंटेनन्स येतो. म्हणजे कसं एक त्याला बेल्टला क्रॅक येतो, हे येतो, पण त्याचा बेल्टला परत खर्च ते वाढत जातो. आपण डायरेक्ट त्याला इझी दिलेला आहे. तर आपण मोटरला पण थ्री इयर्सची वॉरंटी दिलेली आहे. तुमचं मोटर, कंट्रोलर, चार्जर, बॅटरी या चार प्रकारला आपण थ्री थ्री इयर्सची वॉरंटी दिलेली आहे.
आता आपण पाहतो की इलेक् इलेक्ट्रिक गाडी त्याला बेल्ट आहेत काही गाडींना किंवा पेट्रोलच्या गाडीला चेन आहे, पण हिला पूर्णपणे मोटर आणि हे चाक असा डायरेक्ट अटॅच आहे आणि सप्लाय दिल्यानंतर बॅटरीचा सप्लाय चाकाला त्या व्हीलला बसतो आणि हे पूर्णपणे चाक गतिमान होतं आणि त्याच्यामुळं गाडी आपली एका जागेवरून दुसरी जागा पकडण्यास, चालण्यास, मार्गस्थ होण्यास प्रवास त्या गाडीचा चालू होतो.
टायरच्या व्हीलमध्ये आपण टच केलेला आहे.
तर अतिशय सुंदररित्या ही माहिती सांगितली. तर एखाद्या व्यक्तीला या ठिकाणी शोरूममध्ये येण्यासाठी हा पत्ता आहे तुमचा, पण संपर्कासाठी काय आपला फोन नंबर, कॉन्टॅक्ट?
हो, माझा मोबाईल नंबर आहे seven nine seven double two nine six five four seven.
तर ह्या नंबरला तुम्ही फोन करा, या ठिकाणी भेट द्या. आणि यात सात कलर आहेत, सात कलरमध्ये एक तुम्ही चॉईस करा आणि ही इलेक्ट्रिक गाडी घेऊन जावा.
Seven colours.
अतिशय सविस्तर पूर्णपणे या ठिकाणी दादांनी आपल्याला माहिती दिली. तर सर्वप्रथम या ठिकाणी Vikas Nale यूट्यूब चॅनल आहे आणि या चॅनलवरती तुम्ही अतिशय सुंदर आणि सविस्तर मनापासून जी माहिती सांगितली त्याबद्दल तुमचं या ठिकाणी स्वागत करतो आपल्या Vikas Nale चॅनलवरती आणि या ठिकाणी थांबतो.
येस, शंभर.